चाललाय 5 मिनिटं घेतली नावं. तुम्ही करा ना कारवाई. आमचं कारवाई करण्याबद्दल दुमत नाहीये. तुम्हाला तुमचे अधिकार आहेत कारवाई करायचे, आम्हाला फक्त आमचं काम करू द्या.
सगळे प्रश्न कारवाईने सोडत असते ना, तर आज काय तसलं आलं नसतं.
बरं सर, आम्ही पेटवत नाही, चला आम्हाला फक्त हे करू द्या, इथं मांडू द्या. चूल पेटवत नाही आम्ही, मांडू द्या आम्हाला. आम्हाला फक्त मेसेज पाठवू द्या, चला आम्ही कॉम्प्रोमाइज करतो.
अहो मॅडम, तुम्ही हळू जरी बोललात ना तरी ऐकू येते मॅडम.
बस का सर, अहो आम्ही आता किती वर्ष, 20 वर्ष हेच करतीये.
हे जे काय आहे ना
आणि 5 मिनिटं आम्ही फक्त प्रातिनिधिक स्वरूपात एक मेसेज पाठवू इच्छितो की बाबा gas वाढलेला आहे, महिलांचा प्रॉब्लेम झालेला आहे.
हळू मॅडम, तुमची पोटतिडीक समजतीये, पण तुम्ही स्वतःच्या एनर्जी वाया घालू नका.
घोषणा सर, आम्हाला फक्त चूल पेटवू द्या. आम्हाला धुराचा काय त्रास होतो ना महिलांना, ते सरकारला सांगायचंय की ग्रामीण भागात gas महागल्यामुळे आम्हाला आता चूल पेटवायला लागते. हा एकमेव मेसेज आम्हाला पाठवायचा आहे, बाकी काही नाही सर. तुम्ही पण सगळे ग्रामीण भागातले, 5 मिनिटं फक्त मला तेवढं करू द्या, 5च मिनिटं करू, अजिबात तुम्हाला त्रास देणार
आम्ही म्हणलं का आमचा फायदा होणार नाही का? आम्ही गरीब आहोत.
सर. 5च तुम्ही आम्हाला फक्त
मला आमच्या साहेबांनी सांगितले, कदाचित आपण जरी परमिशन दिलं तर थोडं निदर्शन करून
सर निदर्शन करणं काय, 5 मिनिटं चूल पेटवणं काय, फक्त एक भाकरी थापणार आहे आम्ही.
बराच फरक पडतो.
कसा फरक पडतो? उलट निरोप जाणार आहे ना, निरोप जाईल.
हळू मॅडम,
केंद्र सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? दरवाढ कमी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. एक मिनिट, एक मिनिट सर, आता कॉपरेट करतो. एक 5 झालं. आम्ही तुम्ही काय, आम्ही हा बरं येतात ना अजून मीडियावाले येत आहेत, बाकी काही नाही म्हणत. अरे ह्या या चालली आहे आणि गृहिणींना त्यांचा संसार सांभाळताना प्रचंड अडचण निर्माण होती. आज आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात मुद्दामून भाजपचे खासदार आदरणीय गिरीशजी बापट यांच्या घरासमोर हे करतोय. त्याचं कारण त्याच्या मागची भूमिका अशी आहे की girish bapat साहेबांनी हा आमचा निरोप मोदी साहेबांना पाठवावा आणि सांगावं की गृहिणींना किती अडचण होतीये. आणि घरासमोर करायचं कारण असं की कारण त्यांच्या घरातल्या महिलांना सुद्धा माहिती असणार आहे की गॅसची दरवाढ ही झालेली आहे आणि महिलांना संसार चालवत असताना किती अडचण निर्माण झालेली. आमचं एकच म्हणणं आहे, मोदी सरकार जे सातत्यानं निर्णय घेत आहे हे सर्वसामान्य माणसांच्या विरोधात निर्णय घेत आहे. तिकडे एका बाजूला शेतकरी आंदोलन चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला आता सर्वसामान्यांच्या घरातल्या चुली पेटणं बंद झालेलं आहे. आज आम्ही ही प्रातिनिधिक स्वरूपात चूल इथं मांडलेली आहे. आमची चूल बंद झालेली आहे, आमचा gas आता आम्ही घेऊ शकत नाही, अशा प्रकारची दरवाढ ह्या मोदी सरकारने केलेली आहे. मोदी सरकार, मोदी.